SwamimayJeevan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत, आता नुकतीच पंढरपूरला दिंडी जात आहे किंवा वारी जात आहे. तर आपण त्यात पाहतो की सर्व वारकरी हे पांढरे कपडे, पांढरी टोपी असे कपडे घातलेले आपल्याला दिसतात. तर ते पांढरेच कपडे का घालतात, त्यांची काय परंपरा आहे, हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चालू करूयात व्हिडिओला. ज्ञानेश्वरी ओवाळीती तुकारामाचे अभंग वाहतात आणि अशा त्या दिंडीतून चालतात पांढऱ्या शुभ्र वेशातील वारकरी. पण हे पांढरे कपडे का? चला तर जाणून घेऊयात या भक्तिमय परंपरेचा गूढ अर्थ स्वामीमय जीवनाच्या आजच्या प्रवासात. वारी म्हणजे केवळ पदयात्रा नाही, ती आहे एक आत्म्याची पंढरपूरला जाणारी आध्यात्मिक वाटचाल. वारकरी म्हणजे तो जो वारंवार भगवंताच्या नावात रमतो, जो आपल्या जीवनाला विठ्ठलमय करतो. वारीत सहभागी होणारा प्रत्येक वारकरी, तो शेतकरी असो, विद्यार्थी असो, गृहिणी असो किंवा वृद्ध, आपल्या शरीराचा, मनाचा आणि आत्म्याचा शुद्धीकरण करतो. पांढऱ्या रंगाचं महत्त्व काय आहे? पांढरा रंग म्हणजे पावित्र्य. तो शुद्धतेचं, निरपेक्षतेचं आणि साधनेचं प्रतीक आहे. जेव्हा वारकरी पांढऱ्या कपड्यात दिंडीत सहभागी होतो, तेव्हा तो मनाने तयार होतो, अहंकार टाकून देतो. पांढरा रंग म्हणजे मी काहीच नाही, सर्व काही माझा विठोबा. पांढरा रंग एकरूपतेचा, समतेचा संदेश देत असतो. वारीत कोण मोठा, कोण लहान असं काहीही नसतं. सगळे एक समान असतात, सगळे एकच म्हणजेच विठ्ठलमय असतात. तर यामागचे इतिहास किंवा यामागची परंपरा काय आहे? या परंपरेचा उगम कुठे झाला? या परंपरेची मुळं जातात संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांच्या काळात. या संतांनी साधेपणा, नम्रता आणि पवित्रतेचा संदेश दिला. या संतांच्या दिंडीत सहभागी होताना भक्त एक समान पोशाखात, पांढऱ्या रंगात सहभागी होतो. म्हणजे आपले व्यक्तिगत अहम विसरून समष्टीचा भाग होतो. तर काही नियम आणि शिस्त काय आहेत? वारीत भाग घेणं म्हणजे एक तपच आहे. प्रत्येक वारकऱ्याला काही नियम पाळावे लागतात. ब्रह्मचर्य, सात्विक आहार, सात्विक विचार आणि या सगळ्यांचं प्रतीक म्हणून पांढऱ्या रंगाचा पोशाख. तो रंग सांगतो की हा भक्त आता शुद्ध झाला आहे, मानसिकरित्या सज्ज झाला आहे भगवंताची भेट घ्यायला.
तर सामाजिक संदेश काय आहे बरं वारीचा? वारीत प्रत्येकजण एक समान पोशाखात असल्यामुळे श्रीमंत, गरीब, जात-पात यांचा फरक कुठेच उरत नाही. ही एक चळवळ आहे समतेची, बंधुत्वाची. पांढरा रंग हे बंधुभावाचं प्रतीक आहे. प्रत्येक वारकऱ्याच्या मनात असतो एकच विचार, माझं देह, माझं मन, माझं आयुष्य सगळं माझ्या विठोबाच्या सेवेसाठीच. वारीत अनेक जण सांगतात, जेव्हा त्यांनी पांढरे कपडे घालून पहिल्यांदा वारी केली, तेव्हा एक अनोखा अनुभव मिळाला. अंतःकरण शांत झालं, मन गडद विचारांपासून दूर गेलं. जणू काही तो कपड्यांचा रंग नव्हता, ती होती एक अवस्था, पावित्र्याची, भक्तीची आणि पूर्ण समर्पणाची. तर यात महाराजांचा दृष्टिकोन काय आहे बरं? स्वामी समर्थ महाराज देखील म्हणतात, साधेपणा, पावित्र्य आणि भक्ती हीच खरी खरी सेवा. आणि ती सेवा ते पांढऱ्या कपड्यातील भक्त देतात, त्यागाने, विश्वासाने आणि भक्तीने. स्वामींचं जीवनसुद्धा हेच शिकवतं की रंगरंगोटी, दिखावा नको, अंतःकरण शुद्ध ठेवा. पांढरे कपडे हे केवळ वस्त्र नाही, ते वारकऱ्यांचं व्रत आहे. हे कपडे विठ्ठलासाठी परिधान केलेले एक प्रणव आहे. माझं जीवन तुझ्या चरणी समर्पित. तर वारी ही एक पावित्र्य राखण्याची भावना असते. वारी ही चालती फिरती यात्रा असते आणि ती एक देवपूजाचं स्वरूपच आहे. म्हणून शरीर शुद्ध ठेवणं, कपडे शुद्ध ठेवणं हे देखील साधनेचा भाग ठरतं. पांढरे कपडे लवकर मळतात म्हणून त्यांना स्वच्छ ठेवण्याचा सतत जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो. हीच एक साधना आहे. पांढऱ्या कपड्यातला वारकरी म्हणजे शुद्ध मनाने विठोबाला गवसलेला जीवच होय. त्याच्या पायात चिखल लागतो, अंगावर पाऊस झेलतो, पण मन मात्र अखंड हरिनामात रमलेलं असतं. शरीर शरीर असलं तरी आत्मा विठ्ठलात लीन झालेला असतो आणि हेच त्या पांढऱ्या कपड्यांचं खरं सौंदर्य आहे. तर ही दिंडी चाललेली असते पंढरपूरला. टाळ मृदंगाचा नाद, गाजे दिंडी गाजे, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना माहिती मिळेल. तर भेटूयात एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी.